ही पहा, छान अशी आग पेटत आहे आणि कोंबडी आपली आतमध्ये शिजत आहे. ही पहा, छान अशी निखाऱ्यावरची कोंबडी तयार झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawan vlogs thirteen ninety फोरच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आमच्याकडे आणलेलं आहे चिकन आणि ह्याच चिकनपासून मी आज तुम्हाला युनिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी दोन केळीची पानं काढूया. साहित्य पाहूया. एक कोंबडी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. वीस लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक लिंबू, ओली कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे धुवून मूठभर, मीठ, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे घरगुती गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. सर्वात प्रथम आम्ही या चिकनला असे कट लावूया. अर्ध लिंबू असं पिळून घालायचं चिकनवर. चवीनुसार मीठ, आणि ह्या कोंबडीचं कलेजा आहे त्याला पण मीठ लावायचं असं, आणि ह्या पेठा आहे त्याला पण मीठ लावायचं आणि मीठ लावून वीस मिनिटांसाठी ठेवून देऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेऊया. त्यावर हे वाटून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट तयार झालेली आहे, काढून घेऊ. वाटलेली आल्या लसणाची पेस्ट एका ताटात काढूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धणे पावडर, एक चमचा तेल, अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ. सर्व मिक्स करून घेऊया. वीस मिनिटं झालेली आहेत. कोंबडी मॅरिनेट करायला ठेवलेली लिंबू आणि मीठ लावून आता त्याला हा मसाला लावूया. असा चोळून चोळून लावायचा. चिरा मारलेले आहेत त्यात मसाला घालूया. आतमध्ये पण असा मसाला लावायचा. एक कलेजा आणि पेटा आहे त्याला पण लावायचा मसाला. आणि आतमध्ये घालायचं कलेजा आणि पेठा. पाहू शकता व्यवस्थित असा मसाला लावून घेतलेला आहे कोंबडीला. अर्ध्या तासासाठी ही झाकून ठेवूया. इकडे छान अशी जमिनीवर अशी आग पेटवलेली आहे आणि त्यावर अशी हे खोले असे बावून घेऊया. असे नरम करून घ्यायचे, त्याला बाववणे म्हणतात. खोले पण म्हणतात आणि पानं पण केळीची म्हणतात. ही पहा ॲल्युमिनियम फॉईल घेतलेली आहे आणि केळीची पानं घेतलेली आहे. अशी असते ही ॲल्युमिनियम फॉईल. इकडे अर्धा तास झालेला आहे आणि ह्या बावून घेतलेल्या पानावर ही कोंबडी अशी ठेवायची, राहिलेला असा मसाला लावायचा आणि हे दुसरं पान आहे ना ते वर असं घालायचं केळीचं.
आणि अशी फोल्ड करायची, बाजूने अशी फोल्ड करायची. आणि या फॉइलमध्ये अशी गुंडाळायची कोंबडी. पाहिजे तेवढी घ्यायची फॉईल आणि कट करायची. अशी उभ्या बाजूने अशी गुंडाळायची. आणि ही फॉईल बाजारात प्रत्येक किराणा दुकानात भेटते. व्यवस्थित अशी चिकनची गुंडाळी बनवलेली आहे. आणि अगोदरच आम्ही आग करून ठेवलेली म्हणून निखारे छान तयार झालेले आहेत. आता ही कोंबडी या निखाऱ्यावर ठेवायची आणि वर ही लाकडं ठेवायची आणि अर्धा तास ही कोंबडी भाजून घ्यायची. ही पहा, छान अशी आग पेटत आहे आणि कोंबडी आपली आतमध्ये शिजत आहे, म्हणजेच भाजत आहे. पाहू शकता चारही बाजूने छान अशी आग पेटत आहे. तुम्ही पण अशी कोंबडी आणा आणि एक दिवस असा वेगळा काहीतरी बनवा. आणि आता आम्ही अर्ध्या तासानंतर भेटूया. पाहू शकता सर्व आग विझलेली आहे आणि फक्त आता निखारे राहिलेले आहेत. या निखाऱ्यावर अजून दहा मिनिटं आम्ही ही कोंबडी भाजून घेऊ. अर्धा तास झालेला आहे. छान अशी कोंबडी भाजलेली आहे. आता ती आम्ही निखाऱ्यावरून काढून घेऊया. थंड व्हायला ठेवूया. कोंबडी आपली थंड झालेली आहे. वरची फॉईल आहे ती अशी कापून घेऊया.
आतून गरम गरम आहे कोंबडी. ही पहा, छान अशी निखाऱ्यावरची कोंबडी तयार झालेली आहे. छान अशी आपली निखाऱ्यावरची कोंबडी तयार झालेली आहे. लिंबू, टोमॅटो आणि कांद्याचं गार्निश करूया. वर थोडी कोथिंबीर पेरूया. या खायला. आज आपण कोंबडीचा एक वेगळा प्रकार बनवलेला आहे. तुम्ही पण अशी कोंबडी आणा आणि असं कधीतरी युनिक असं काहीतरी बनवा. आणि निखाऱ्यावरची भाजलेली कोंबडी हे या कोंबडीचं नाव आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आता मस्तपैकी अशी कोंबडी खाऊया. पाहू शकता, छान अशी कोंबडी भाजलेली आहे आणि ही आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदमच ह्या कोंबडीचा स्मोकी असा फ्लेवर आलेला आहे आणि छान लागते. तुम्ही पण अशीच कोंबडी आणा आणि अशी रेसिपी बनवा, मस्त खा, स्वस्त राहा. बाय.